रामकृष्ण हरी. मुळगाव वारकरी संस्थेचो आयज णवो दीस आनी आज आमच्या बरोबर आसात ज्यो जी एम सीच्यो कर्मचारी जावन आसात आनी ह्या सेवे खातीर वैद्यकीय सेवा आमकां पुरयतात अश्योच माऊली आमच्या मदीं आसात. ह्या माऊलींक आमी विचारुया की तांची प्रतिक्रिया कितें.
रामकृष्ण हरी. जे आमी वारीक चलोन येता, जे आमचे कडेन कितें जाता, आमकां जे मेडिसीन दिल्लें आसा, कित्याक लागून कितें घेवप कितें तें ते प्रमाणे आमी आमचे वारकऱ्यांक दिता. पूण अशें आसा की कोणाक पांयांक, कोणाक खबर ना, कोणाक पांयांक फोड येयल्ले आसता, कोणाक बी पी हें जाल्ली आसता, कोणाक शुगर हें आसता, ते प्रमाणे आमी दिता. पूण सगळे इक्वल आसा. रामकृष्ण हरी.
राव. आज आमच्या मदीं पेडणेकर डॉक्टर हे वारी बरोबर पायी वारी करतात, तांचो अनुभव आमी आयकुया.
हांव डॉक्टर रितेश पेडणेकर. ही म्हाजी पयली वारी आनी हांव as a doctor medical staff हांगा येयल्लेले आहे आनी सगळ्यां वांगडा सेवा केली, सगळ्यांक ट्रिटमेंट दिले. लोकांक कोणाक कोणाक दुसरे दुयेंसां आसता, प्रेशर आसता, डायबिटीज आसता, लोकांक पांय दुखता, मदीं कोणाक फाटीन दुखता, सगल्यांक ट्रिटमेंट दिवन सगल्यांक लायक चलपाचें चलोंक हेल्प केली, तांकां बरी ट्रिटमेंट दिली. आनी वारीक चलतना सगल्यांनी हळू हळू चलोंक जाय, मदीं मदीं स्टॉप घेवपाचें, मागीर वाटेक भायलें कांय खावपाचें ना. आमी कितें वाटेक नॉर्मल दनपारां च्याव दिता, मागीर दनपारां जेवण दिता, रातचें जेवण दिता, ते सगळे वांगडा करता तेच जेवंक जाय, ना तेजे लायक परिणाम जावं शकता. भायलें कांय खाल्लें तर लूज मोशन जाता, कोणाक पोटान दुखता, तेज्या खातीर लायक आमी करता तेच खावपाचें बरें पडटा. कंटिन्युअस चलता तेन्ना लोकांनी उदीक, ओ आर एस सगळे वांगडा घेवन मदीं मदीं पियत रावपाचें. आनी वाटेक कोणाक धांप मारता, कोणाक छातयेन दुखता तर वांगडाच इमिडिएट लोकांक इन्फॉर्म करपाचें कोण कमिटीन आहा ते. आनी आमचे सगळे मेडिकल सुविधाय आहे, लोक तांकां वाटेक खंय हॉस्पिटलान बी पी सगळे चॅक करून आमी तांकां ट्रिटमेंट दिवं शकता.
म्हाजें नांव अमिता गणेश शिरोडकर. हांव जी एम सी स्टाफ. म्हाजी ही दुसरी वारी. म्हाका खूब अनुभव येयल्लो आसा ह्या दोन वारीन की देवान इतलें बरें केल्लें आसा की फुडें अशीच वारी करपाक म्हाका देवान आयुश्य दिल्यार पुरो, हीच म्हाजी प्रार्थना.
म्हाजें नांव वैशाली विठू गवळी आसा. हांव जे फर्स्ट टायम वारीक येयला तितून म्हाका खूब बरें दिसलां. अशें खूब लोकांनी म्हाका बरें दिसलें आनी हांव अशें म्हाज्या हितून कोणाची सेवा करपाक तयार आसा.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात
ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम हरे. देवारी जाई हो भाषण भरी, जय मुक्ती जाई साधी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? असोरी संसारी जीवे तू करी, एकनाथ उपाधी बाह्यसना ज्ञानदेव माने व्यासाची खुणा, परचे राणा पांडवा घरी. हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, पुण्या.